नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
नमस्कार, मी मारुतीराम भाऊ गुंड, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये एम एस सी बीमध्ये कंत्राटी पद्धतीवर जवळजवळ साडेतीनशे ते चारशेच्या आतमध्ये कामगार काम करतात. या कामगारांसाठी दर अकरा महिन्याला निविदा प्रक्रिया होते एम एस सी बी मार्फत. एखादा गुत्तेदार निवडला जातो, पण आता तसं न होता पहिलं एकच गुत्तेदार एजन्सी येत होती, आता तीन तीन एजन्सी धाराशिव जिल्ह्यामध्ये काम करतात. त्यामध्ये एकही एजन्सी धाराशिवची नाही, सगळ्या एजन्सी पर जिल्ह्यातून येऊन काम करतात. आणि त्या एजन्सी कंत्राटी कामगारांना नियुक्ती आदेश देण्यासाठी तीस ते चाळीस हजाराची मागणी करतात. जर तीस ते चाळीस हजार रुपये नाही दिले तर त्यांना कामावरून कमी करणे, त्यांची उचलबांगडी करणे, त्यांना कळंबचा एखादा कामगार तुळजापूरला टाकणे, उमरग्याला टाकणे, अशा पद्धतीचा कंत्राटदाराकडून पिळवणूक होते. यावर ऑफिसचा कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही. त्यामुळे आम्ही आम्हाला नियुक्ती आदेश न मिळाल्यामुळे आणि आमचे थकीत वेतन न मिळा मिळाल्यामुळे आम्ही आज कालपासून, काल दिनांक एक तारखेपासून अ, अधीक्षक अभियंता कार्यालय धाराशिव यांच्या दालनासमोर आमरण उपोषणासाठी बसलो आहोत. जर आमचं जर अ, लवकरात लवकर प्रशासनाने प्रश्न नाही मिटवला तर अजून यापेक्षा तीव्र आंदोलन करायची आमची तयारी चालू आहे.
करताय, काय विषय?
मी एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा पासून महावितरणमध्ये आउटसोर्स या कामावर अ, कार्यरत आहे. ह्यावेळेस विद्युत सागर एजन्सीने मला ऑर्डर दिलेली नाही, त्यामुळे मा मी अ, अ, मंडल कार्यालयात अ, सर्कल ऑफिसला अर्ज अ, सादर केला होता पंचवीस तारखेला. जर मला एक तारखेपर्यंत ऑर्डर नाही दिली तर मी भीक माग मागो आंदोलन अ, कार्यालयासमोर करणार आहे. माझे नियुक्ती पत्र मिळावे याच्यासाठी माझं भीक मागो आंदोलन चालू आहे.
भीक मागितलेले पैसे काय करणार होते?
आता गुत्तेदाराला द्यावे लागतील. तीस हजारची मागणी आहे त्यांची.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.